नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या स्पोर्ट्स अपडेटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. शुभमन गिलची सत्याऐंशी धावांची खेळी, श्रेयस अय्यरची वादळी आणि महत्त्वपूर्ण फटकेबाजी तसेच संकटमोचक अक्षर पटेलचं अर्धशतक यासह भारतीय संघाने इंग्लंड संघावर पहिल्या वनडेत सहज विजय मिळवलाय. नाणेफेक गमावून प्रथम फलंदाजीसाठी उतरलेला इंग्लंड दोनशे अठ्ठेचाळीस धावा करत सत्तेचाळीस पॉईंट चार षटकात सर्वबाद झालाय. तर भारताने अडतीस पॉईंट चार षटकात इंग्लंडवर पाच विकेट्सने विजय नोंदवलाय. लाहोर येथील गद्दाफी स्टेडियम आंतरराष्ट्रीय क्रिकेट सामने आयोजित करण्यासाठी सज्ज झाला असून येथील नूतनीकरणाचे काम विक्रमी वेळेत पूर्ण करण्यात आल्याचा दावा पाकिस्तान क्रिकेट मंडळाकडून करण्यात आलाय. आगामी चॅम्पियन करंडकापूर्वी पाकिस्तानातील तीन स्टेडियमचे नूतनीकरणाचे काम हाती घेण्यात आलं होतं. भारताचा वेगवान गोलंदाज हर्षित राणाला इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय सामन्यात पदार्पणाची संधी मिळाली आहे आणि हर्षितने आपल्या पहिल्याच एकदिवसीय सामन्यात इतिहास घडवलाय. हर्षित राणा हा तिन्ही फॉर्मॅटमध्ये पदार्पणाच्या सामन्यात तीन आणि तीनपेक्षा जास्त विकेट घेणारा पहिला भारतीय गोलंदाज ठरलाय. ऑस्ट्रेलियाचा फिरकी गोलंदाज नॅथन लायन याने कमालीची कामगिरी आणि पराक्रम केलाय. श्रीलंकेविरुद्धच्या दुसऱ्या कसोटी सामन्याच्या पहिल्याच दिवशी नॅथन लायनने तीन विकेट घेत इतिहास रचलाय आणि आशियाई भूमीवर एकशे पन्नास विकेट घेणारा तो पहिला परदेशी गोलंदाज ठरलाय. ऑस्ट्रेलियाचा स्टार अष्टपैलू मार्कस स्टॉयनिसने तडकाफडकी एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. कारकिर्दीच्या पुढील अध्यायावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करण्यासाठी ही निवृत्ती जाहीर करण्यात असल्याचं मार्क्सने सांगितलंय. एन चॅम्पियन ट्रॉफी स्पर्धेच्या तोंडावर मार्क्सने जाहीर केलेली निवृत्ती ऑस्ट्रेलियासाठी सर्वात मोठा धक्का असून डोकेदुखी वाढवणारी ठरली आहे. मात्र मार्क्स हा टी ट्वेंटी आंतरराष्ट्रीय सामन्यासाठी उपलब्ध असणार आहे. महाराष्ट्राच्या तिरंदाजांनी ऑलिम्पियन आणि वर्ल्ड चॅम्पियन खेळाडूंच्या झारखंडला नववीत अडोतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत रिकर्व्ह प्रकारात काल दोन सुवर्णपदके जिंकून धमाका केलाय. गादा खडके आणि सुखमनी बाबरेकर जोडीने शूट ऑफ पर्यंत ताणलेल्या रिकर्व्ह मिश्र दुहेरीच्या लढतीत बाजी मारत सुवर्णभेद साधलाय. ऑलिम्पिक कांस्य पदक विजेता नेमबाज स्वप्नील कुसाळे यांनी अडतीसव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत पिछाडीवरून जोरदार मुसंडी मारत Maharashtra ला कांस्य पदक जिंकून दिले. याचबरोबर राही सरनोबत आणि प्रवीण पाटील या जोडीने मिश्र दुहेरीच्या एकतर्फी लढतीत बाजी मारत Maharashtra ला आणखी एक कांस्य पदक जिंकून दिलंय. ज्येष्ठ क्रीडा समीक्षक द्वारकानाथ संझगिरी यांचं दीर्घ आजाराने काल निधन झालंय. त्यांनी तीन डिसेंबर रोजी फेसबुक पोस्टवरून प्रकृतीची माहिती दिली होती. त्यांच्या पार्थिवावर आज दुपारी शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले. या बातमीचा स्पोर्ट्स अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.